ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेलच्या ओरायन मॉलमध्ये 14 सप्टेंबर रोजी मोदक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत अनेक महिलांनी सहभाग घेतला. अभिनेत्री दिव्या पुगावकर यांनी देखील स्पर्धेतील मोदक खाऊन पाहिले. यावेळी अभिनेत्री दिव्या पुगावकर यांच्या हस्ते चार विजेत्यांना पारितोषिके देण्यात आली.
हा हा हा
मी स्वतः खूप एक्सायटेड आहे, कारण जेव्हा मला कळलं की मी या कॉम्पिटिशनला येणार आहे, सो तू इंटरव्ह्यू बघितलायस ना माझा?
येस.
<laughs> सो you know मला मोदक खूप आवडतात आणि ते मोदक टेस्ट करायलाच खरं तर आज मी इथे आले आणि मी खूप जास्त एक्सायटेड आहे त्या गोष्टीसाठी.
नक्कीच. निवडक मोदक आणि त्यात उकडीचे मोदक हे तुझं फेवरेट असल्यामुळे.
लव.
लव, प्रेम आहे. उकडीचे मोदक is love ना. कोणाकोणाला उकडीचे मोदक आवडतात इकडे? कोणाकोणाला आवडतात नाही? आणि मग जे जे लोक हात वर नाही करणार ना, मी समजतो ते लोक खोटं बोलताय, नाही का? ओके, बघा.
ॲक्च्युली ते डाईटवर आहे.
इथे आपल्यासोबत विजय मॅम पण आहेत. ते आपल्या मॅड ओव्हर मोदक या स्पर्धेचे फर्स्ट थ्री सीझन्सचे विनर आहेत. आणि येस, त्यासोबत मुरारी झा सर आहेत, ज्यांनी जजिंग केलं आहे. ते असिस्टंट मॅनेजर होते ताजसारख्या हॉटेलमध्ये. त्यासोबतच पॉपटेट्स या रेस्टॉरंटमध्ये ते आता ऑपरेशन मॅनेजर म्हणून आहेत. आणि आपल्याच राईट साईडला आपल्यासोबत आहेत प्रियंका उदेशी मॅम, ज्या ओरायन मॉल पनवेलच्या सेंटर हेड आहेत. तर या सगळे जजेस तर आहेत आणि आपण ते निवडक मोदक पुन्हा टेस्ट करणारच आहोत, राईट?
फ्रूटचं स्टफिंग केलेलं आहे गुलकंद घालून. अख्खा खाऊन बघा, भरपूर गोड नाही केलेला. तसं लागणार नाही.
हा.
अख्खा खाऊन बघा, म्हणजे सगळी चव कळेल.
आता खाल्ल्यानंतर तुझ्या शूटिंगला प्रॉब्लेम होईल.
बघा.
नाही, खरंच खूप छान आहे.
पीछे पीछे पीछे.
आतमध्ये जे स्टफिंग आहे ते विथ कोकोनट आणि वरचं जे ते राईसचा आणि हे पानाचा मिक्सचर आहे पूर्ण.
हे कव्हर बाकी टेस्ट आहे आणि ह्याला थोडंसं पानचंही.
येस, म्हणजे जेवण झाल्यानंतर हे मोदक आपण खाऊ शकतो. ओके, टेबल मध्ये.
या.
ह्या एक्सप्रेशनवरूनच कळतंय की ओके, मोदक खाणं ही वेगळी गोष्ट आहे, पण त्यातलं सारणच फक्त काढणं हा एक वेगळा सब्जेक्ट.
अमेझिंग. मला ते जास्त चोरून खात असले म्हणून.
हा, संकेत सुद्धा दिलाय.
इतकं सुंदर आहे. Thank you, thank you so much. Chocolate आहेत का?
नाचणीच्या पिठाचे मोदक.
पौष्टिक मोदक म्हणता येईल ना ॲक्च्युली?
येस, पुढे बीट आणि असं सगळं पण आहे आमच्याकडे. Every variety.
Experiment.
Yes, very much experiments. कमाल.
टेस्ट केलेच वाटतं
हा, म्हणजे मी त्यांना सांगितलं गणपती बाप्पासाठी आपण जसं 11 मोदक ठेवतो. कमाल. तुमचे मोदक त्यांना आवडले याच्यावरनं कळतं की त्यांचं डाएट सांभाळत असताना पण त्यांनी सगळे काही नाही. बघा, इकडे त्यांच्या मोदकाचं कौतुक करतायत, तिकडून ते त्यांच्या मालिकेमधील कामाचं कौतुक करतायत. ते मोदक आपण त्याच्याबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करताय. आणि इकडे ही जी संकल्पना यांनी आणली ना, ती मला खूप आवडली. जोरदार टाळ्या या गोष्टीसाठी झाल्या पाहिजे की आलेल्या प्रत्येक व्यक्तीला त्यांनी त्यांचं पूजन केलं, त्यानंतर प्रसाद दिला.
ॲक्च्युली
येस, ही आपली संस्कृती आणि ते जपण्यात ते अजून एक स्टेप पुढे आहेत, त्यासाठी खूप खूप अभिनंदन. आणि मग प्रसाद घ्या असं म्हणत त्या, अरे वा वा वा, क्या बात आहे. आता येस, बघू शकाल की बऱ्याचशा गोष्टी शेवटचे काही इव्हेंट्स राहिले आहेत, नंतर आपण.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोदक हे बाप्पाला फार आवडतात आणि हा बाप्पा म्हणजे मी अजूनपर्यंत जेवढे मोदक बघितले सगळ्यांनी मुद्रा केलाय, पण स्वतः बाप्पा बनवला, खूप छान गोष्ट आहे.
येस येस,
वा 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 वा,
तर हा एक महत्वाचा पॉईंट होता आणि एक एव्हिडन्स म्हणून त्याचा व्हिडिओ पण त्यांनी करून ठेवला आहे. किती गोड प्रकारे ती स्वतः पार पडते. ओरायन मॉल कायम असे छान स्पर्धा घेऊन येतात. त्याचबरोबरच छान छान गेस्ट आपल्याला कायम लाभत असतात. जसं कपिला मॅम आले आहे.
खूप छान झालं ते पण.
सो शेवटचेच काही स्पर्धक उरलेले आहेत. सो निवडक त्यांनी असं लाईट सिलेक्टिव्ह बोलताना असं सांगितलं असताना पण बरेच मोदक त्यांनी टेस्ट केले आणि ते मोदक किती, okay, this is like healthy plus dry fruit blended. Amazing. सर्व पार्टिसिपेंट्सला पार्टिसिपेशन सर्टिफिकेट मिळणारच आहे, तर तुमच्यापैकी कोणीही खाली हात आज घरी जाणार नाही. आणि जे आपले विनर्स आहेत त्यांना तुम्हाला जे प्राइज, हो हो हो, कमाल प्रकारे मी सर्वांना विनंती, प्रत्येकाने मोदक कसा बनवला हे समजवायचा त्यांनी प्रयत्न दिव्या इथे करतात.
आपण करू शकतो हे मी खरंच आज इथे आल्यावर बघितलं.
येस
आणि सगळ्याच म्हणजे जेवढ्या या गृहिणी आहेत, hats off to them.
Yes, आणि उकडीचे,
वेळात वेळ काढून इतकं विचार करून आणि ते सगळं बरं फक्त बनवायचं नाही आहे, ते प्रेझेंट पण करायचं.
एक्झॅक्टली,
सो तेही खूप छान केलं प्रत्येकीचं, म्हणजे सगळ्याच कमाल आहे
त्याचेही इतर पॉईंट्स आहेत की how do you present it.
Actually.
आणि ना ते जे मध्ये असं असं होत होतं ना खूप वेळा की कंट्रोल सुटत होता की यार
माझा खूपदा सुटला पण मी तो पुन्हा स्वतःला असं धरून ठेवलं की नाही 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 नाही, नको, दिसायला नको, नाही तर उद्या चेहऱ्यावर
सांभाळलं. Yes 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 चेहऱ्यावरती दिसेल, कारण उद्या सुद्धा शूट आहे त्याच मालिकेचं, ज्या मालिकेबद्दल आपण आता बघतोय, स्टार प्रवाहावरील मन धागा धागा जोडतो नवा.
जोडते नवा.
हा, मन धागा धागा जोडते नवा. ही मला खात्री आहे की इथले बरेच जण ही मालिका बघत असेल. कोण कोण येते मला बघायला आवडेल. बघा बघा, म्हणजे त्या yes त्या TV स्क्रीनच्या त्या बाजूला हे लोक तुम्हाला कायम रोज भेटत असतात.
Thank you, thank you, thank you.
त्यासोबतच TV स्क्रीनमधून दिव्या मॅम तुम्हाला रोज भेटत असतात. आज प्रत्यक्ष रूपात तुम्हाला भेटायला मिळालं, त्यांनाही आनंद झालाय. पण त्यांना भेटून तुम्हाला कसं वाटतं किंवा तुमचं?
मला खरं सांगू, मला ना खूप छान वाटतं जेव्हा मी अशा इव्हेंट्सना जाते किंवा तो ना, तेव्हा मला खरंच खूप आनंद या गोष्टीचा होतो, कारण की हे सगळे मला बघतात ना म्हणून मी मोठी होती आणि जे काही आज मी आहे ते ह्या सगळ्यांमुळे आहे.
नक्कीच नक्कीच.
सो मला खरंच खूप आनंद होतो या गोष्टीचा.
येस, बघा मंडळी, प्रत्येक कलाकाराचं हे मोठेपण असतं की त्यांच्या यशाचं क्रेडिट ते स्वतः न घेता प्रेक्षकांना कायम देत असतात. तर यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि ही जी एनर्जी, पॉझिटिव्ह एनर्जी, ती मला खूप आवडते. त्यासोबतच तुमचं ज्या या सिरियलमध्ये नाव आहे ते आहे आनंदी, आणि तुम्ही आल्या आल्याच पूर्ण वातावरण असं एकदम आनंदमय झालंय असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही. पण Modak स्पर्धा आपण अनुभवली, मोदकबद्दल तुम्ही म्हणाला तुम्हाला किती मोदक आवडतात, तुमचं मोदकवरचं प्रेम सुद्धा आम्ही पाहिलं.
Thank you.
पण गणेश फेस्टिवल, गणेश उत्सवाबद्दल तुम्ही काय म्हणाल? ते गणेश उत्सव तुमच्यासाठी काय आहे?
गणेशोत्सव माझ्यासाठी असं शब्दात नाही सांगता येणार, कारण परंपरा आहे ही आपली आणि लहानपणापासून जे बघत मी सगळेच मीच काय सगळेच मोठे होतात, पण माझ्यासाठी म्हणजे मी नाही शब्दात नाही सांगू शकत, कारण बाप्पा प्रेम आहे माझं.
<laughs> अरे
म्हणजे मी आता बरेचसे माझे इंटरव्ह्यूज होतात, so I usually shoot my phone की माझ्या फोनवर बाप्पाचाच फोटो असतो आणि मी हार्डकोर बाप्पा लवर आहे.
हो, म्हणजे
आता मी काय सांगू
hard core, yes, biggest fan of Bappa.
Bappa.
नाही ते कमाल चीज आहे.
येस,
आणि मग आणि बाप्पा's फेवरेट फूड मोदक. अगेन अजून काय हवं लाईक. पण मग तुमच्या आता काही पनवेलची काही आठवणी किंवा you belong to Raigad district, like तुमच्या काही पनवेलची लेणार, कारण ना ओरायन मॉल म्हणजे पनवेल आणि पनवेल म्हणजे ओरायन मॉल असं एक काहीतरी समीकरण आहे.
actually
खूप प्रेम दाखवत असतात पनवेलकर आणि इतर लोकही खूप प्रेम दाखवत असतात. तर त्या रिलेटेड जर तुम्ही काही what is
आठवणी म्हणजे आता आठवण नाही, आता आठवणी होतील, कारण की माझा होणारा नवरा म्हणजे माझा fiancé तो इथला आहे आणि त्यामुळे माझ्या आता आठवणी इथे जोडल्या जाणार आहेत.
वा, ओ my God, बघा म्हणजे थोडक्यात सासरी आल्याचा फील.
<laughs>
<laughs> Yes.
ॲक्च्युली. छान वाटतं. आणि ओरायन मॉलमध्ये मी याआधीही येऊन गेले, सो इथेही फिरून इथल्या काही शॉप्समध्ये जाऊन काही गोष्टी एक्सप्लोअर करून मला जास्त आनंद झाला.
Yes
असं झालं की हे घ्यायला पाहिजे, हे घ्यायला पाहिजे आणि ह्याच्यासाठी वेळ काढून यायला पाहिजे.
yes, नक्कीच नक्कीच नक्कीच. मागे भार्गवी मॅम सुद्धा आल्या होत्या, त्यांनाही असंच खूप वाटलं होतं की मी इथे जाऊ की तिथे जाऊ आणि काय शॉपिंग करू. तुमच्यासाठी शॉपिंग काय आणि म्हणजे कोणत्या ब्रँड्समधून तुम्हाला शॉप करायला आवडतं?
माझ्यासाठी शॉपिंग हा प्रश्नच तू मला विचारू नकोस, कारण मला
ओके, कायम चालूच आहे. <laughs>
मला मूड आला की मी जात असते शॉपिंगला. आणि माझे असे ठराविक ब्रँड्स नाही आहेत की मला ह्याच ब्रँडचं पाहिजे, त्याच ब्रँडचं पाहिजे.
येस.
मी युजली गेल्यानंतर पण बऱ्याच शॉप्समध्ये जाते, मी बघते, मी एक्सप्लोअर करते, मी बार्गेन करते.
येस, हा स्वभाव मला कळला जेव्हा मोदक खाण्याची वेळ आली होती. त्यांनी सांगितलं की पहिले आपण सगळीकडे फिरूयात आणि मग नंतर ठरवूयात की काय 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 ट्राय करायचं.
हो हो.
ते थोडं थोड्या या गोष्टींमुळे ते जमलं नाही, ते मला आढळलं. बट बऱ्याच टेबल्स त्यांनी व्हिजिट केलं.
नाही, या गोष्टींमुळे म्हणण्यापेक्षा माझ्या तोंडावरचा ताबा सुटला असता आणि मग मी खात सुटले असते, ते मला नको होतं.
अरे बापरे. येस.
म्हणून मी स्वतःला जरा पटापट पटापट आपण जाऊयात जाऊयात अशा झोनमध्ये घेऊन गेले.
मग
आणि हेच माझं शॉपिंगच्या बाबतीतही होतं. म्हणजे मला मॉलमध्ये सोडल्यानंतर मी काय करेन, कितीपर्यंत शॉपिंग करेन हा माझा आकडा ठरलेला नसतो.
देवा हे लिमिट नाही आहे. हा, आणि मग ते तेव्हा फार छान वाटतं, पण जेव्हा तो मेसेज येतो की so and so amount is debited from your account, तेव्हा तेव्हा जास्त शॉपिंग केलेलं आहे.
तेव्हा रिअलाईज होतं कुठेतरी आपण जरा जास्त केलं. म्हणजे आताही तेच झालं, आम्ही गेलो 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 आणि सडनली मला काहीतरी आवडलं आणि मी घेतलं ते.
Okay, great. आता ओरायन मॉल
स्पॅनमधून आम्ही केलं परचेस.
कमाल. म्हणजे मंडळी इथे ते अतिथी म्हणून आले होते, पण त्यांना हा अनुभव एवढा आवडला की त्यांनी त्यांच्यासाठी एक कॉस्ट्युम बाय पण केला. Amazing, amazing. आणि असंच प्रेम जे पनवेलकर आहे ते कायम दाखवत असतात. आणि काय म्हणाल तुम्ही आता त्यांच्या एनर्जीबद्दल मला ऐकायचं तुमच्याकडनं, किंवा आतापर्यंत टेस्ट केलेले कोणतं मोदक तुम्हाला सगळ्यात जास्त आवडलं यापैकी?
मला खरं सांगायचं तर सगळेच मोदक प्रचंड आवडले आहेत, पण स्पेशली मला तो तिथला जो आंबा मोदक आहे, तिथला पण आंबा मोदक, इथला पण आंबा मोदक, कारण आंबा आणि मोदक दोन्ही गोष्टी माझ्या फेवरेट आहेत, त्यामुळे त्याचं कॉम्बिनेशन, त्यामुळे ते मी मिस करू शकत नाही.
येस. ओके. येस.
सो दोन्ही आंबा मोदक मला प्रचंड आवडले आहेत. त्यानंतर तिकडे ज्या ताई आहेत ज्यांनी जास्वंदाच्या शेपमध्ये केलं होतं, सो तो पण खूप अमेझिंग होता मोदक. त्याच्यानंतर इकडे त्यांनी पारंपरिक पद्धतीचे कोणीतरी म्हणाले की आपले बाप्पाला जसे आवडतात तसे मोदक केले आहेत, सो त्यांच्याकडचे मोदकही मला खूप आवडले.
तसे
असं आवडलं वगैरे नाही रे, सगळेच सगळेच कमाल आहेत. म्हणजे असं नाही
पण त्यात पण लक्षात ठेवणं की इथे या फ्लेवरचे मोदक आले, त्या फ्लेवरचे मोदक आले, म्हणजे टेस्ट अजून पण आहे असं.
हां, कम्पेअर नाहीच होऊ शकत, कारण प्रत्येकीने आपापल्या परीने बेस्ट केलं.
येस, नक्कीच. आणि जसं तुम्ही सांगितलं आंबा आणि मोदक, आंबा is a seasonal fruit आणि तो त्यावेळेस मिळतो आणि मोदक is सीझन वाईजच बनवतो आणि दोघांचं सीझन मॅच नाही होत, तो मॅच करण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि it was a best blend.
आणि मोदक पण आपण युजली हां मॅच एक्झॅक्टली या Actually
त्यात हेल्दी ऑप्शन पण होते, काही नाचणीचं होतं.
नाचणीचे मोदक मी ट्राय केले, त्याच्यानंतर
कानाकर.
नाचणीचे मोदक, त्याच्यानंतर आपण तिथे ड्रायफ्रुट्सचे वगैरे पण ड्रायफ्रूटचं स्टफिंगवाले.
मी तेच तेच ते काजू अडकला होता ते असं काढत होतो आता. <laughs> मग येस. आणि मग स्पर्धा तुम्ही अनुभवली आणि त्यानंतरच म्हणजे ही स्पर्धा पार पडते, आपले छान जजेस आहेत, त्यानंतर असे छान प्राइजेस दिले जातात, जसं आयपॅड, ट्रॉली, मिक्सर. म्हणजे ही स्पर्धा जिंकल्यानंतर तो स्पर्धा जिंकण्याचा मान तर आहेच, त्यासोबतच प्राइजेस, आयपॅड. आणि असं दर स्पर्धेला होतं, जेव्हा केक कॉम्पिटिशन असो किंवा इतरही ज्या स्पर्धा होतात. आणि हे सगळे उपक्रम ओरायन मॉल घडवून आणत असतं सर्वांसाठी, त्यावर तुम्ही काय म्हणाल?
सगळ्यात आधी तर मला ह्या सगळ्यांचं कौतुक वाटतं की ते इतकं वाईजली ह्या गोष्टी ओपन करून देत आहेत, ज्याच्यामुळे ह्या ज्या महिला वर्ग जो हा आहे तोही कुठे ना कुठेतरी आपल्यात काय टॅलेंट आहे हे सगळ्यांसमोर एक्झॅक्टली एक्सप्लोअर करू शकतो, सगळ्यांसमोर मांडू शकतो आणि त्यांनाही कुठेतरी कळतं की आपण हे असं काहीतरी करू शकतो.
येस, एक्सप्लोअर करू शकतो.
सो या गोष्टीबद्दल खरंच मला ओरायन मॉल आणि ह्या मॉलचे जे लोक आहेत त्यांची खरंच मला कौतुक दाद द्यावीशी वाटते.
संपूर्ण. येस, नक्कीच. आणि जजिंग शीट मी आता बघू शकतो, जजिंग शीट तयार आहेत आणि आपल्याकडे विनर्स रेडी आहेत. तर लवकरच आपण विनर्स जे कॉन्सोलेशन प्राइज आहे ते गेलं आहे contestant number 13 Ritika Gaikwad सरांना आणि विजय मॅम यांना विनंती करणार आहेत की त्यांनी इथे कंटेस्टंट नंबर 13 रितिका गायकवाड यांचं कॉन्सोलेशन प्राइज देऊन त्यांना देतात. एक भेटवस्तू आहे इथे कॉन्सोलेशन प्राइज म्हणून, फक्त मोदकच नाही तर तुम्हाला भेटवस्तू सुद्धा मिळणार आहे आणि त्या मोदकवर छान प्रकारे कॉन्सोलेशन प्राइज असं लिहिलेलं आहे. गेस करायचं आहे नाही, शेवटच्या वेळेस करू, ठीक आहे. Okay, cut the third prize ज्यांना मिळणार आहे मिक्सर ओरायन मॉल पनवेलकडून mad over modak competition. Third prize goes to contestant number 8 Kavita Dalvi. Kavita ma'am सत्कार करायचा आहे. एक सुंदर असा फोटो इथे. नंबर 4 भाग्यश्री पाटील. भाग्यश्री पाटील यांनी पत्र आपण बघू शकतो सेकंड प्राइज. हा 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 कमाल. मॉलनी, ओरायन मॉलच्या संपूर्ण टीमनी ही स्पर्धा इथे घडवली, त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ओरायन मॉलच्या संपूर्ण टीमसाठी. त्यासोबतच आपले जजेस जे आपल्याला लाभले त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. स्पर्धेच्या ज्या विजेते आहेत त्यांना मला पुन्हा एकदा क्रॉस चेक करायचं. First prize of Mad Over Modak competition goes to contestant number 34, Shivani Gharat. Shivani Gharat, तुम्ही ही स्पर्धा जिंकलेला आहात. हा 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 कमाल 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 कमाल. विनर इकडे आपल्या सोबत आहे. सर्व विजेत्यांसाठी इथे चारही प्राईज डिस्ट्रीब्यूट केले आणि त्यांच्या चेहऱ्यावरनं कळतंय की ते किती खुश आहेत. Thank you so
सगळ्या जणींनी मेहनत घेऊन ही स्पर्धा रंगवली आहे, खूप मजा आली. Thanks to all of you, तुम्ही मला इथे इन्व्हाइट केलं त्यासाठी.